ज्ञानदेव तुकाराम. श्री गणेशाय नमः. सीतेच्या सीतेच्या धावण्या सीतेच्या धावण्यासी श्रीराम निज वेगेसी मार्गी आडवे होता राक्षसांसी श्रीरामे त्यांसी मारिले.
म्हणजे आहे जे काय नेहमी जे आहे त्या हनुमंतरायाला भाषण करू लागलं, कारण की जे श्रीरामाने जे कार्य केलेलं आहे ते पूर्ण कार्य आपण जे समजायचं पुढच्या जी व्यक्तीला कसं बोलवायचंय त्याप्रमाणे ते काळ नेहमी हनुमंतरायाला बोलू लागला.
महिला मंडळ बोलू नका, महिला मंडळ बोलू नका, बोलू नका, बोलू नका, शांत राहा, बोलू नका, गपचूप घ्या.
बाबा सीतेच्या कार्यासाठी निघालेले होते, त्यांना अनेक राक्षस मारलेले आहेत असे ते काळ नेहमी मारुतीरायाला बोलत आहेत.
वाळीने पिडून सुग्रीवासी हरिल्या स्त्रिया आणि राज्यासी रामे मारुनी त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
मग जे आहे ते वालीनं काय केलं, अन्याय केला. ते सुग्रीवाची स्त्री जी आहे ती नेलेली होती, त्याच्यामुळं त्या वालीला मारलं आणि प्रभू श्रीरामानं असं सुग्रीवाला राज्य दिलेलं आहे.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानरांचे भार झाले श्रीरामाचे किंकर झोपकार होऊनी.
मग जी आहे ती सुग्रीव आहे ती असा राजा आहे, महाराजा आहे, पूर्ण वानर जन आहे ती त्याच्या माग आहे आणि पूर्ण जी सेना जे प्रभू श्रीरामाचे सेनापती झालेला आहे.
दोघा पडिल्या ती सख्ये समुद्री शिळा बांधिल्या देख न लागता निमिषी एक लंका सम्मुख येथे झाले.
मग असं त्याच्या आधी सुग्रीवाने काय केलं, पूर्ण वानरांसोबत घेतलं, समुद्रामध्ये दगडाचा असा शिळा बांधत शिळा शिळाचा सेतू बांधलेला आहे क्षणामध्ये, असं ते सांगत आहे.
युद्ध झाले घोरांदर रावण प्रधान आदी कुमार मारिले सैन्य धुंदर मारिले समग्र एक एक.
मग असं परशुराम चंद्राचं असं ते युद्ध झालेलं आहे, भरपूर युद्ध झालं, त्याच्यामध्ये अनेक सुंदर सैन्य होते, ते प्रभू श्रीरामानं ते मारलेले आहेत.
दुःखे खवळला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण हृदय स्वमित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण आणि तरी
मग असं जे आहे ते सैन्य मारल्यामुळं त्या रावणाला असा राग आलेला आहे, असा राग येऊन त्यानं असं ब्रह्मशक्ती ते लक्ष्मणाला मारलेले आहे.
शक्ती भेदून हृदयाची निघून गेली भूमीची अति विकळता स्वमित्राची पडिला क्षिती नित्य
मग जे आहे ती जी शक्ती आहे रावणाने मारलेली ती लक्ष्मणाला लागून निघून गेलेले आहे आणि लक्ष्मण भूमीवर पडलेला आहे.
वाचून बाबया स्वमित्राशी निवालो औषधीची सूर्यने पाउदयाची मज त्वरेची जाण्यासे.
तेच कार्य घेऊन मी लक्ष्मणाला वाचण्यासाठी निघालेलो आहे. सूर्य उदय व्हायच्या अगोदर मला औषधी घेऊन जायचं आहे.
सांगितले सकळ व्रत तू तपस्ते ज्याची विख्यात, जाणून ही माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
मी आज आहे ती तू तपस्वी दिसलास म्हणून हे सगळं काय सांगितलेलं आहे. तू आता काय कर, तू तपस्वी जी माझ्यावर जी कार्य आहे ते पूर्ण कार्य करा. कार्य करण्यासाठी मला मदत कर.
विलंब न करावा सर्वता औषधी सांगाव्या समजता, भास्कर उदयान येता मदत त्वता जाण्याचे.
आता तू विलंब करू नको. तू काय कर, ताबडतोब जे औषधी आहेत त्या औषधी मला सांग, कारण की मला सूर्य उदय व्हायच्या अगोदर मला या औषधी न्यायच्या आहेत.
तव दर्शने मुनिवर हा सुखानुकोटी मज कपिंद्रा, करू पासी पाहुणेरा निरोप सत्वरा मदर्यावा.
मग ते काळनेमी बोलला, बाबा तू पाहुणास माझ्यावाला, तू टेन्शन घेऊ नको असे ते बोलत आहे.
सेविता सज्जन ग्रहीचे उदकांतर पुनीत होय देख, प्राप्त होय तरी अन्नादिक ब्रह्मसुख देख तो पावे.
तू जे आहे तुला पूर्ण प्राप्त होईल, तुला ब्रह्मसुख आहे, मला ब्रह्माचं ज्ञान आहे, मी पूर्ण तुझं जे कार्य आहे त्या कार्याला मदत करेन.
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेची मागून, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
म्हणजे ती सज्जन असतो, सज्जनाच्या घरचं जर अन्न असतं तर आपण बळच मागून खावा असा ते काळनेमी बोलत आहे.
आली आई ब्रह्मादिक सज्जनान्न पवती देख, हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीती.
जसं गोपाळाने ज्यावेळेस काला केलता त्यावेळेस ते सज्जन होते. स्वर्गातून देव ते काला खाण्यासाठी आलते तरी त्यांना भेटलं नव्हता. तर पण जे ज्या मी जे आहे ते सज्जन आहे, माझ्या घरचं अन्न खा असं काळनेमी त्या मारुती रायाशी कपट करत आहे.
म्हणून यावे फळमुळांशी तरी मी आलो राम कार्यासी, न जाता स्वामी कार्यसिद्धीची सर्वता राशी न शेवू.
तू काय कर, जे हे फळमुळ आहे ती घे. तुझ्या आहे ते स्वामी रामाच्या कार्याला चाललेला आहेस, मी बी रामाचाच भक्त आहे असा काळनेमी बोलू लागला.
जाणून स्वामी कार्याचा जो पुढे घालील उदर चित्ता, तो महापापी तत्वता पाता जाय वेगी.
मग जे आहे ती पूर्ण जी माझ्यावर कार्य आहे, माझं कार्य काय, अगोदर स्वामीचं कार्य करायचंय. मग स्वामीचं कार्य केल्यानंतर तुम्ही तर मोठे तपस्वी आहेत, तुमच्या कार्याला तुम्ही थांबणारच आहे असं ते काळनेमी बोलत आहे.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण न करी बाळ मूळ भोजन, तुझी आदरा लागी जाण उदक पान करीना.
मी जे आहे ती जोपर्यंत माझ्या स्वामीचं कार्य होत नाही तोपर्यंत मी फळमूळ खाणार नाही. ज्यावेळेस माझं स्वामीचं कार्य पूर्ण होईल त्यावेळेस मी तुझ्या तिच्या ह्याच्याला येईन आणि नंतर पूर्ण फळमूळ खाईन.
पुंडलिका हरी.
गोरदेवारी.